दरोड्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलिसांनी घातक हस्तगत करून उपनगर पोलिसांनी जोरदार कामगिरी केली आहे दिनांक जून 2025 रोजी ब्रह्मगिरी सोसायटी नर्मदा दर्शन बिल्डिंग पाठीमागील गार्डन जवळ भिंतीच्या आडोशाला काही इसम हे अंधारामध्ये दबा धरून बसलेल्या असतानाच उपनगर पोलीस स्टेशन येथील गुन्हेशोध पथकाला दिसले यावेळी ते पथक त्यांच्याकडे जात असताना ते पोलिसांना पाहून पळू लागले तेव्हा पळत असलेल्या इस्माळमध्ये रेकॉर्डवरील वैभव बाबजी पाटेकर दीपक भवसे जाधव साहिब राजू मांकाली अनिकेत गीते देवीदास तोरवणे असे पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून त्यांना पकडलं त्यापैकी वैभव बाबजी पाटेकर आणि दीपक भवसे जाधव यांच्या हातामध्ये धारदार शस्त्र होते तसेच देवीदास मधुकर तोरवणे हा अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला तसेच आरोपींची पंचानसमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक लोखंडी तलवार लोखंडी कोयता नायलॉनची दोरी एक स्क्रू ड्रायव्हर मिरची असे दरोडा टाकण्याचं साहित्य मिळून आलं त्यामुळे पोलीस पथकाने त्यांना ताब्यात घेऊन पोलीस अंमलदार सूरज रामनाथ गवडी यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला दा आहे उपनगर पोलीस स्टेशन येथे हा गुन्हा दाखल झालाय ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीपकरणी पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन च्या मुलीकर सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक विभागाचे डॉक्टर श्री सचिन बारीक त्यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सतकाळे पोलीस निरीक्षक संजीव फुलपागाने पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी पोलीस हवालदार विनोद लखण पोलीस शिपाई सौरभ लोंढे सूरज गवळी संदेश रगतवाण पंकज करपे जयंत शिंदे गौरव गवळी अतुल पाटील अनिल शिंदे तसेच सुनील गायकवाड मुकेश क्षीरसागर सतीश मंडवई मिलिंद वागूल अशांनी ही कारवाई केली आहे पुढील गणस पुढील गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोनवणे करत आहेत